कधी ऐकलंय का तुम्ही असा मर्डरर ज्याने प्रेमाच्या नावाखाली 19 मुलींना सायनाइड देऊन ठार मारलं? प्रत्येक वेळेस एकच प्लॅन, एकच स्मित आणि एकच शेवट, मृत्यू. पण जेव्हा या राक्षसाचा सामना झाला एका हटके पोलीस ऑफिसरशी, भागवतशी, तेव्हा सुरू झाला एक असा खेळ ज्यात सत्य आणि पाप यांच्यातील रेषा पूर्णपणे पुसली गेली. ही आहे एका सायको किलरची खरी आणि हादरवणारी कहाणी. भागवत Chapter 1 राक्षस. चित्रपटाची सुरुवात होते ऑक्टोबर 2009मध्ये रॉबर्टगंज नावाच्या शहरात. तिथे एका रात्री पूनम नावाच्या मुलीची आई तिला वारंवार फोन करत असते, पण पूनमचा फोन स्विच ऑफ येत असतो. त्यामुळे तिची आई खूपच चिंतेत पडते, कारण पूनम सकाळीच घरून निघाली होती आणि ऑफिसमधून हाफ डे घेऊन दुपारी परत यायचं तिने ठरवलं होतं. पण रात्री उशिरापर्यंत ती घरी परतलीच नाही. आई ही गोष्ट तिच्या वडिलांना आणि भावांना सांगते. पूनमचा मोठा भाऊ तिला शोधायला बाहेर पडतो, पण सगळीकडे शोधूनही ती सापडत नाही. तो निराश होऊन घरी परततो आणि घरात तणावाचं वातावरण निर्माण होतं. पूनमचा एक बॉयफ्रेंडसुद्धा असतो, जो दुसऱ्या धर्माचा असतो. त्यामुळे तिचं कुटुंब आणि आजूबाजूचे लोक त्याच्यावरच संशय घेतात. पण तो मुलगा मुंबईला परत गेलेला असतो, त्यामुळे सगळ्यांना वाटतं की तो पूनमला घेऊन पळून गेला आहे. या घटनेमुळे शहरात तणाव वाढतो आणि इंटर रिलिजन प्रोटेस्ट सुरू होतो. आता कथा लखनौकडे वळते. ऑक्टोबर 2009मध्येच तिथे पोलीस इन्स्पेक्टर विश्वास भागवत याच्यावर चौकशी सुरू असते, कारण त्याने एका आरोपीला कस्टडीत इतकं मारलं होतं की त्याचा हात आणि पसड्या मोडल्या होत्या. त्याचे सिनियर्स त्याला विचारतात की त्याने असं का केलं, पण तो सरळ नकार देतो आणि सांगतो की आरोपी स्वतःच घसरून पडला होता. पण खरं असं नसतं, त्याने त्याला खरंच निर्दयपणे मारलं होतं. तरीसुद्धा भागवतचं सस्पेन्शन थांबतं आणि त्याचे सिनियर्स त्याला सांगतात की त्याची बदली रॉबर्टगंज इथे करण्यात आली आहे. ते त्याला समजवतात की त्याने आता गुन्हेगारांवर हात उचलणं बंद करावं, कारण प्रत्येक गुन्हेगारात तो पंडित दीक्षित नावाच्या व्यक्तीचा चेहरा पाहतो, ज्याच्याशी त्याचं जुनं वैर होतं. म्हणजेच भागवतच्या मनात त्या पंडित दीक्षितविषयी खोल राग आणि सूड भावना दडलेली असते. पुढच्या दिवशी भागवत आपल्या बायको आणि मुलीसह रॉबर्टगंजला येतो. शहरात दंगली पेटल्या असतात. रात्री काही पोलीस ऑफिसर त्याला भेटायला येतात आणि पूनमच्या केसबद्दल सविस्तर माहिती देतात. इन्व्हेस्टिगेशनमध्ये आतापर्यंत एवढंच समोर आलं होतं की पूनम घरातून 5,000 रुपये कॅश आणि काही दागिने आणि लग्नाचा जोडा घेऊन निघाली होती. ती रात्रभर कुणाशी तरी फोनवर बराच वेळ बोलायची, त्यामुळे सगळ्यांना हे प्रेमसंबंधाचं प्रकरण वाटत होतं. म्हणजेच ती दुसऱ्या धर्माच्या मुलासोबत पळून गेली असावी. आता भागवत पूनमचे कॉल रेकॉर्ड्स तपासतो आणि त्यात त्याला एक असा नंबर सापडतो ज्यावर पूनम वारंवार बोलत असे. तो नंबर तो आपल्या ज्युनियर ऑफिसरला देतो आणि सांगतो की त्या नंबरची सगळी माहिती मिळून ट्रेस कर. दुसऱ्या दिवशी भागवत पोलीस स्टेशनमध्ये येतो. तिथे पूनमचं कुटुंब आणि एक नेता आलेला असतो. त्या नेत्याचे लोक पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन करायला लागतात. भागवत आपल्या कॉन्स्टेबलला सांगतो की हे प्रदर्शन बंद करायला हवं. यानंतर भागवत पूनमच्या वडिलांशी बोलतो. ते सांगतात की त्यांची मुलगी गेल्या 10 दिवसांपासून बेपत्ता आहे. भागवत थोड्या बेफिक्रीने म्हणतो, काय एवढं मोठं झालंय, हे तर लव्ह अफेअरचं प्रकरण दिसतं.
ती स्वतःच पळाली असेल. पण पूनमचे वडील डोळ्यात पाणी आणून सांगतात की त्यांची मुलगी अशी नाही. ते खूप व्यथित होतात आणि म्हणतात की गेल्या 10 दिवसात त्यांना तिच्याबद्दल एकही बातमी मिळालेली नाही. ती कुठे आहे, कोणत्या अवस्थेत आहे, काहीच समजत नाही. ते भागवतला विनंती करतात की किमान एक तारीख तरी सांगा की आमची मुलगी पूनम केव्हा परत येईल, कारण तिची आई खूपच जास्त चिंतित आहे. त्यावर भागवत आत्मविश्वासाने सांगतो की 15 दिवसात तुमची मुलगी परत येईल. आता कथा बनारसकडे वळते. तिथे मीरा नावाची एका कॉलेजमध्ये शिकणारी मुलगी असते. एक दिवस तिला रस्त्यावर जाताना समीर नावाचा मुलगा भेटतो. तो तिच्यापेक्षा थोडा मोठा असतो आणि शाळेत सायन्स शिकवतो. समीर तिच्याशी हलक्या फुलक्या गप्पा मारतो आणि मग रोज तिची वाट पाहू लागतो. मीरा लक्षात घेते की समीरला तिच्याबद्दल आकर्षण वाटतं आणि तीही त्याच्याबद्दल तसंच फील करू लागते. एक दिवस समीर तिला सांगतो की त्याला ती आवडते आणि तो तिला गंगा घाटवर भेटायला यायला सांगतो. तो म्हणतो, मी तिथे तुझी वाट बघेन. दरम्यान रॉबर्टगंजमध्ये भागवतला त्या नंबरची सगळी माहिती मिळते ज्यावर पूनम रात्र रात्र बोलायची. तो नंबर प्रवीण साहू नावाच्या व्यक्तीचा असतो. भागवत पूनमच्या कुटुंबाला विचारतो, पण त्यांना प्रवीण साहू कोण आहे हे माहीतच नसतं. थोडा शोध घेतल्यानंतर भागवतला प्रवीण नावाचा माणूस सापडतो, जो तिथे इटभट्टीवर काम करत असतो. प्रवीणने याआधी एका 9 वर्षाच्या मुलीला भट्टीवर कामासाठी आणलं होतं, पण ती काम करू शकत नव्हती. त्यामुळे त्याने त्या मुलीला तिच्या कुटुंबाकडे परत पाठवलं होतं. भागवत त्याच्याकडून पूनमबद्दल चौकशी करतो, पण प्रवीण सांगतो की त्याला पूनम नावाची कुठलीच मुलगी माहिती नाही. तो पुढे सांगतो की हा नंबर त्याची बहीण कौशल्याचा आहे, जी 22 फेब्रुवारीपासून बेपत्ता आहे आणि त्याने तिच्यासाठी FIRही दाखल केला होता, पण आजपर्यंत तिचा काहीही मागमूस लागलेला नाही. दरम्यान दुसऱ्या बाजूला मीरा घाटावर समीरला भेटायला येते. दोघं गप्पा मारतात आणि इथूनच त्यांच्या प्रेमकथेची सुरुवात होते. पण काही लोक घाटावर येतात आणि काही स्त्रिया मीराला तिकडून ओढून नेतात, तर लोक समीरचं तोंड काळं करून त्याला मारतात, कारण त्यांना हे सगळं सार्वजनिक ठिकाणी करणं अशोभनीय वाटत होतं. त्या रात्री समीर फोनवर मीराशी बोलतो. ती रडत असते आणि तो तिला समजावतो. दरम्यान रॉबर्टगंजमध्ये भागवतला कौशल्याच्या कॉल रेकॉर्ड्समध्ये 2 नंबर सापडतात, ज्यावर ती वारंवार बोलत होती. ते नंबर ट्रेस केल्यावर समजतं की ते 2 वेगवेगळ्या मुलींचे नंबर आहेत आणि त्या दोघीही बऱ्याच काळापासून बेपत्ता आहेत. म्हणजे आता एक गुंतागुंतीचा लूप तयार होत होता. पूनमला शोधताना आता अजून 3 मुलींच्या गायब होण्याची केस समोर आलेल्या होत्या. भागवत त्या 2 मुलींबद्दल शोध घेऊ लागतो आणि समजतं की त्यांचे कॉल्सही अशाच इतर गायब मुलींच्या नंबरवर झालेले होते. म्हणजे वेगवेगळ्या भागातून 10 ते 15 मुली बेपत्ता झाल्या होत्या. पहिल्या नजरेत सगळ्यांना असं वाटत होतं की त्या घरातून पळाल्या असतील, पण आता भागवतला हे सगळं संशयास्पद वाटू लागतं. तो म्हणतो, या सगळ्या मुलींचा एकमेकांशी काहीतरी संबंध असणारच. त्यावर त्याचा ज्युनियर ऑफिसर सांगतो की काही वर्षांपूर्वीही असंच काही घडलं होतं. सिकरे गावातून काही मुली गायब झाल्या होत्या आणि त्या घरी कधीच परतल्या नव्हत्या. एक दिवशी मंदिराजवळच्या झोपडीला आग लागली आणि त्यानंतर समोर आलं की त्या झोपडीत गायब झालेल्या मुलींचे कपडेही ठेवलेले होते. त्या मुलींना तंत्रविद्येसाठी वापरून त्यांची हत्या केली जात होती. भागवत म्हणतो, ही 1984ची घटना आहे, पंडित दीक्षितची केस. त्यावेळी असं काही तंत्रविद्या वगैरे नव्हतं. त्यावेळी 8 मुली गायब झाल्या होत्या आणि त्या 8 पैकी एक त्याची 14 वर्षाची बहीणही होती, मोना भागवत.
जी आजपर्यंत सापडलीच नाही. दुसऱ्या दिवशी भागवतला एक लीड मिळते. गायब झालेल्या एका मुलीच्या घरातून कविता शास्त्री नावाच्या बाईचा नंबर सापडतो. ती एक फोटोग्राफर असते आणि तिचं स्टुडिओ मनवाडी नावाच्या ठिकाणी असतं. भागवतलाही समजतं की मनवाडी परिसरातून त्या मुलींना फोन कॉल्स येत असत आणि मनवाडी हे त्या प्रदेशातील सर्वात मोठा रेड लाईट एरिया होता. मग भागवत तिथे छापा टाकतो, पण कविता तिथे नसते. ती काही कामासाठी नेपाळला गेलेली असते. तिथे ना कविता सापडते ना कोणतीही गायब मुलगी. भागवत तिथल्या डीलरशी बोलतो, जो सांगतो की इथे इतर ठिकाणांहून मुली आणल्या जातात आणि या प्रदेशातील मुलींना दुसऱ्या ठिकाणी पाठवलं जातं, जेणेकरून कोणालाही काही समजू नये. हे ऐकून भागवत संतापतो आणि त्या डीलरला मारहाण करतो. दरम्यान दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की समीर आणि मीरा एकत्र असतात. समीर मीराला लग्नासाठी प्रपोज करतो. मीरा त्याच्यावर खूप जास्त प्रेम करत असल्याने ती होकार देते. त्या क्षणी भागवतला आपल्या बहिणीची आठवण येते. तीही एका दिवशी अशाच प्रकारे गायब झाली होती आणि पुन्हा कधीच सापडली नाही. तो दुःखाने भरून रडू लागतो. तेवढ्यात त्याला समजतं की कविता नेपाळहून परत आली आहे. त्याने तिला पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं होतं, पण ती तिथे आलीच नव्हती. मग तो स्वतः तिच्या घरी जातो आणि तिच्याकडून चंदपाल नावाच्या अजून एका गायब मुलीबद्दल चौकशी करतो, कारण कविताला त्या चंदपालच्या नंबरवरूनच बरेच कॉल आलेले असतात. कविता सांगते की हा चंदपाल नाही तर सूरज जयस्वालचा नंबर आहे. ती पुढे सांगते की सूरज एक दिवशी काही फोटो डेव्हलप करायला आला होता आणि त्यानंतर तो तिच्या मागे सतत राहू लागला. कविता ही एक विधवा स्त्री आहे, जिला एक 7 वर्षाचा मुलगा आहे. सूरज तिच्या मुलाच्या शाळेपर्यंत पोहोचला होता, पण कविता कसंबसं त्याच्यापासून सुटली. त्यानंतर ती भागवतला तो फोटो दाखवते जो सूरज डेव्हलप करायला आला होता, पण तो एक रँडम फोटो निघाला. म्हणजे सूरज फोटोचा बहाणा करून कविताकडे येत असे आणि तिला फसवण्याचा प्रयत्न करत होता, पण कविता त्याच्या जाळ्यात अडकली नाही. भागवत पुन्हा एकदा खूपच अस्वस्थ होतो, कारण अजूनपर्यंत कोणताही ठोस पुरावा त्याच्या हाती लागलेला नव्हता. दरम्यान समीर मीराला सांगतो की तो तिच्यावर खूप जास्त प्रेम करतो, पण तिचं कुटुंब या लग्नाला कधीच मान्य होणार नाही, म्हणून तो सुचवतो की त्या दोघांनी पळून जावं. मीरा देखील त्याच्यावर प्रेम करत असल्यामुळे ती तयार होते. दसऱ्याच्या दिवशी समीर मीराला घेऊन पळून जातो. घर सोडताना मीराला खूप वाईट वाटतं, पण समीर तिला समजावतो. ते दोघं एका लॉजमध्ये थांबतात. समीर मीराला लाल साडी आणायला सांगतो आणि ती साडी घालून दाखवायला सांगतो. त्यानंतर दोघं इंटिमेट होतात. इकडे भागवतला एक पोलीस कॉन्स्टेबल सांगतो की तपासादरम्यान असंख्य नंबरांपैकी 2 नंबरचे IMEI number जुळले आहेत आणि त्यापैकी एक नंबर नुकताच 20 सेकंदासाठी ऑन झाला होता. कॉन्स्टेबल तो फोन ऑन करणाऱ्या मुलाला पकडतो. तो मुलगा सांगतो की तो फोन त्याचा नाही, त्याने आपल्या गर्लफ्रेंडला कॉल करण्यासाठी त्यात सिम टाकली होती आणि तो फोन त्याच्या मित्राचा आहे. यानंतर भागवत त्या मित्राशी बोलतो. तो सांगतो की एकदा त्याचा रस्त्यावर अपघात झाला होता एका मुलासोबत, ज्याच्या स्कूटरवर नेताजींचा फोटो लावलेला होता. त्या अपघातात त्या मुलाचा फोन रस्त्यावर पडला होता. त्या मुलाने तो फोन स्वतःकडे ठेवून घेतला होता. भागवतला समजतं की हे दोन मुलं खरं बोलत आहे. त्याचवेळी त्याला आठवतं की कविताकडे आलेल्या फोटोंमध्ये एका स्कूटरचाही फोटो होता, ज्यावर नेताजींचा फोटो लावलेला होता. म्हणजे ते काही रँडम पिक्चर्स नव्हत्या.
आता भागवत त्या स्कूटरची माहिती शोधून काढतो. तपासात समजतं की ती स्कूटर राजकुमार सितारिया नावाच्या व्यक्तीची आहे. भागवत त्याचा फोटो मिळवतो आणि तो कविताला दाखवतो. कविता सांगते, हो, हाच तो सूरज आहे. आणि आता सत्य समोर येतं. हा राजकुमार म्हणजे सूरज आणि तो समीर बनून इतर मुलींना फसवत होता. आतापर्यंत भागवतकडे ठोस पुरावा नव्हता, पण आता त्याच्याकडे किमान एक चेहरा होता शोधण्यासाठी. त्यामुळे तो आपल्या टीमला सांगतो की या राजकुमारविषयी शक्य तितकी माहिती गोळा करा. इकडे आपण सूरज उर्फ समीर उर्फ राजकुमारकडे पाहतो, जो एक मोठा फसवा माणूस होता. तो मीराला कुठेतरी सोडून स्वतःच्या घरी भदोईला परत येतो. तिथे त्याची पत्नी सुमित्रा आणि मुलगा असतात. म्हणजे हो, तो लग्न झालेला माणूस होता. तो आपल्या बायकोवर खूप जास्त प्रेम करत असे आणि त्या दिवशी तो तिच्यासाठी गिफ्ट आणि केक घेऊन आला होता. दुसरीकडे भागवतच्या तपासात उघड होतं की राजकुमारच्या दोन बायका आहेत. एक रेवामध्ये राहते आणि दुसरी भदोईमध्ये. दोघींनाही एकमेकींबद्दल माहिती होती आणि कुणालाच काही हरकत नव्हती. राजकुमार हा पेशाने शिक्षक आहे आणि शहरात त्याची खूप जास्त रिस्पेक्ट आहे. लोक त्याची स्तुती करतात, पण तो नेमकं कुठे शिकवतो हे कुणालाच माहिती नाही. भागवत त्याला पकडण्यासाठी ऑर्डर देतो आणि कविताची मदत घेतो. कविता राजकुमारला बस स्टॉपवर बोलावते आणि भागवत आपल्या टीमसह आजूबाजूला लपून बसतो. म्हणजे हा माणूस एका विधवेलाही सोडत नव्हता. थोड्या वेळाने राजकुमार तिथे येतो आणि कविताशी बोलायला लागतो. कविता घाबरलेली असते, पण भागवत आणि त्याची टीम सगळीकडून त्याला वेढतात आणि अखेर त्याला अटक करतात. राजकुमार विचारतो की त्याला का पकडलं आहे. तो म्हणतो की त्याने काहीच केलेलं नाही. भागवत आपल्या टीमला सांगतो की हा असा सहजपणे तोंड उघडणार नाही, हा फारच जिद्दी आहे, त्यामुळे त्याला 48 तास अन्न, पाणी आणि झोप काहीच देऊ नका, कारण त्याला सध्या फक्त छेडछाडीच्या प्रकरणात पकडलं आहे. खरं गुन्हेगारी नेटवर्क आणि त्याचा संबंध अजून सिद्ध झालेला नाही, म्हणजे अजून कोणताही ठोस पुरावा मिळालेला नाही. त्यामुळे तो 4 दिवसात सोडला जाईल आणि त्याआधीच त्याच्या तोंडून सत्य काढून घ्यावं लागेल. पण राजकुमार काहीही बोलत नाही. वारंवार फक्त एवढंच सांगतो, मी काहीही केलं नाही. पोलीस त्याच्या घराची झडती घेतात. तिथे त्यांना काही सामान आणि दागिने सापडतात. त्यातील एक जोडी दागिन्याची ओळख पटते. ते हरवलेल्या मुलींचे दागिने असतात. आता भागवत ते दागिने राजकुमारला दाखवतो, पण तरीही तो तसाच वागतो, जणू त्याला या केसबद्दल काहीच माहिती नाही. पोलीस काय बोलत आहे याचं त्याला काहीच भान नसतं. मात्र त्याने हे दागिने सुमित्रापासून सुद्धा लपून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी भागवत राजकुमारच्या दोन्ही बायकांना ठाण्यात बोलवतो. तिथे तो पाहतो की सुमित्रा, जिच्यावर राजकुमार खूप प्रेम करतो, तिच्यासाठी तो दागिने, टीव्ही, फ्रीज अशा सर्व गोष्टी आणतो आणि महिन्याचे जास्तीत जास्त दिवस तिच्यासोबत घालवतो. पण गंमत म्हणजे सुमित्रा स्वतः राजकुमारवर प्रेम करतच नाही. ती म्हणते तिच्या गायब होण्यात राजकुमार आणि त्याची पहिली बायको जबाबदार असणार. मला फक्त माझे दागिने परत हवे आहेत. आता पहिली बायको मात्र राजकुमारवर प्रेम करत असते आणि त्याची चौकशी करते, तो कसा आहे. पण सुमित्रा तिला थेट दुर्लक्षित करून निघून जाते. तेव्हा भागवत राजकुमारला म्हणतो, आपला गुन्हा मान्य कर आणि सांग पूनम कुठे आहे, नाहीतर तू आणि सुमित्रा दोघंही जेलमध्ये जाल आणि डीलरसुद्धा साक्ष देईल. राजकुमार पुन्हा नकार देतो. मग भागवत त्याला सांगतो की सुमित्राकडे असलेले दागिने हे पूनम नावाच्या मुलीचे आहेत आणि सुमित्राने स्वतःच म्हटलंय की तिला तुझ्याशी काहीही देणं घेणं नाही, तिला फक्त दागिने हवेत. भागवत पुढे म्हणतो, राजकुमार तुझी किंमत सुमित्राच्या नजरेत काहीच नाही. हे ऐकून राजकुमार रागाने भागवतचा कॉलर पकडतो. त्यावर भागवत त्याला जोरात मारतो. राजकुमार म्हणतो, तुम्ही मला इतकं मारलं की माझ्या 2 बरगड्या मोडल्या आहेत, आता तुम्ही सस्पेंड व्हाल. भागवत उत्तर देतो, जर मी खरंच तुझ्या बरगड्या मोडल्या असत्या तर तू हे बोलण्याच्या लायकीचा राहिला नसता. दुसऱ्या दिवशी भागवत सुमित्रावर थर्ड डिग्री वापरतो. हे पाहून राजकुमार खूपच घाबरतो. आता भागवत त्याच्याकडे येतो आणि सांगतो, सुमित्राने सगळं कबूल केलं आहे, आता तुझी पाळी आहे. तेव्हा राजकुमार सांगू लागतो की पूनम ज्वेलरी शॉपमध्ये काम करत होती. ती विशेष काही सुंदर नव्हती. वयही तिचं 28 वर्षाचं झालं होतं. लग्न काही होत नव्हतं आणि अशा अवस्थेत राजकुमारने तिला प्रेम दिलं. हळूहळू ती त्याच्या प्रेमात पडली. त्याने तिला सांगितलं की तो तिच्याशी लग्न करू इच्छितो आणि तो तिला सोबत घेऊन जाईल. काही दिवसातच ती त्याच्या बोलण्याला मान्य झाली आणि तो तिला पळवून दुसऱ्या शहरात घेऊन गेला. तिथे दोघं एका लॉजमध्ये थांबले. रात्री त्यांनी एकत्र वेळ घालवला आणि सकाळी राजकुमार म्हणाला की तो तिला आपल्या गुरुजींना भेटवायला घेऊन जाणार आहे. पूनम यासाठी तयार झाली आणि खूप खुश होती. तिने मंगळसूत्र आणि लग्नाचे कपडे वगैरे घातले होते. पण राजकुमार म्हणाला, आपण गुरुजींच्या समोर असे जाऊ शकत नाही, साध्या कपड्यात जायला हवं. त्यामुळे पूनमने आपलं सगळं सामान लॉजच्या खोलीतच ठेवलं. यानंतर राजकुमार तिला बस स्टॉपवर घेऊन आला. तिथे त्याने तिला एक औषधाचं पॅकेट दिलं आणि म्हणाला, कदाचित तू प्रेग्नंट झाली असशील म्हणून ही आयुर्वेदिक औषध घे, पण ती बाथरूममध्ये जाऊन घे. जर उलटी वगैरे झाली तर तिथेच होईल. पूनम त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून ती औषध घेते, पण ते औषध म्हणजे सायनाईड, म्हणजेच प्राणघातक विष होतं. औषध घेताच पूनम तिथंच मरण पावते. यानंतर राजकुमार परत लॉजमध्ये जातो. पूनमचं सगळं सामान आणि दागिने गोळा करतो आणि सरळ आपल्या बायकोकडे सुमित्राकडे घरी परत येतो. भागवत मग एका पोलीस अधिकाऱ्याला त्या परिसरात पाठवतो जिथे राजकुमारने सांगितलं होतं की हा प्रसंग घडला. तिथून कळतं की 5 ऑक्टोबर रोजी एका मुलीचा मृतदेह सापडला होता, पण कोणीही तिची ओळख पटवायला आलं नव्हतं, म्हणून पोलिसांनी तिचा अंत्यसंस्कार करून टाकला. ही गोष्ट ऐकून भागवत खूप दुःखी होतो. तो पूनमच्या घरी जाऊन तिच्या कुटुंबाची माफी मागतो, मी तुमच्या मुलीला वाचू शकलो नाही. दुसऱ्या दिवशी भागवत राजकुमारला पूनमच्या हत्या झालेल्या ठिकाणी घेऊन जातो. तिथेच तो केसची चार्जशीट तयार करतो. परत येताना दोघे एका ठिकाणी जेवायला थांबतात. पण अजूनही राजकुमारच्या डोळ्यात ना शरम होती ना पश्चाताप. त्याला अजिबातच पश्चाताप नव्हता. तो फार शांतपणे आपली कहाणी सांगायला लागतो आणि पहिल्या मुलीपासून सुरुवात करतो. 2005 साली काय घडलं होतं, कसं त्याने पहिल्या मुलीला फसवलं आणि मग तिला मारून टाकलं. त्यानंतर दुसरी मुलगी, मग तिसरी, अशा रीतीने आजवर त्याने 19 मुलींचा बळी घेतला होता. शेवटची मीरा होती, जिला त्याने बसस्टॉपवर आणलं होतं. तिला म्हणाला होता की हे गर्भपाताची गोळी आहे, पण प्रत्यक्षात ते सायनाईड होतं.
आणि ती गोळी घेऊन तीही मरण पावली. हे सगळं ऐकल्यावर भागवत खूपच हादरतो. त्याला समजतं की राजकुमार माणूस नाही तर राक्षस आहे आणि म्हणूनच या चित्रपटाचं नाव आहे भागवत चॅप्टर 1 the राक्षस. पुढच्या दिवशी राजकुमारला न्यायालयात सादर केलं जातं. तिथे तो स्वतःच आपली केस लढवणार असल्याचं सांगतो आणि भागवतला तो सांगतो की तो इथून निर्दोष सुटून फूर होऊन जाईल. भागवत त्याचं बॅकग्राऊंड शोधू लागतो आणि बसस्टॉपवरच एक साक्षीदार मिळतो, ज्याने राजकुमारला पूनमसोबत पाहिलं होतं. आणखी एक व्यक्ती सांगतो की 2003मध्ये राजकुमार एका स्त्रीचे दागिने लुटताना पकडला गेला होता आणि त्या दिवशी त्याने खूप मार खाल्ला होता. त्यानंतर त्याने शपथ घेतली होती की आता तो कोणतंही काम अधुरं ठेवणार नाही. म्हणजेच तो मानसिकरित्या विक्षिप्त झाला होता, सायकोसारखा झाला होता. केस सुरू होतो. राजकुमार आत्मविश्वासाने कोर्टात उभा राहतो. जेव्हा त्याला विचारलं जातं की तो पूनमसोबत पळून गेला होता का, तेव्हा तो म्हणतो, हो, आम्ही दोघं पळून गेलो होतो. पण त्यानंतर पूनम त्याच्यावर लग्नाचा दबाव टाकू लागली. एक पंडितही साक्षीदार म्हणून समोर येतो. तो सांगतो की राजकुमार त्याच्याकडे पाप धुण्यासाठी आला होता आणि त्याने सांगितलं होतं की त्याने एका कुमारिकेशी शारीरिक संबंध ठेवले आहे, मग तिला विष देऊन मारला आहे. पण कोर्टात राजकुमार ही गोष्ट तोडून मोडून मांडतो. दरम्यान पूनमचं शवविच्छेदन करणारा डॉक्टर साक्ष देतो की बाथरूमची कुंडी आतून बंद होती आणि पूनमचं शरीर पाहून असं वाटतं की तिने आत्महत्या केली आहे. अशा रीतीने राजकुमार स्वतःवरील आरोप हटवतो आणि प्रकरणाला आत्महत्येचं रूप देतो. त्याचं म्हणणं होतं की सगळ्या मुली स्वतःचं आयुष्य संपवत होत्या, त्यात त्याचा काहीही संबंध नाही किंवा त्याची काहीही चूक नाही. प्रत्यक्षात तो हुशारीने सगळं प्लॅन करत होता. तो प्रत्येक मुलीला सांगायचा की बाथरूममध्ये जा, हे घेऊन आत जाऊन खा, आणि साहजिकच प्रत्येक मुलगी आत गेल्यावर कुंडी लावायची. त्यामुळे केस अशी दिसायची की जणू त्यांनी स्वतःला संपवलं आहे आणि पोलिसांनी कधीच खोलवर तपास केला नाही, त्यामुळे कोणताही ठोस पुरावा सापडला नाही. भागवतच्या लक्षात येतं की राजकुमार कुठून तरी सायनाईड मिळवत असणारच, म्हणून तो एका अत्तराच्या दुकानात जातो, कारण राजकुमार तिथून अत्तर घेत असे. त्या अत्तरवाल्याच्या वडिलांचं दागिन्यांचं दुकान होतं. मग भागवत त्या वडिलांकडे जातो. ते सांगतात की त्यांची ओळख राजकुमारशी तुरुंगात झाली होती आणि तेव्हापासूनच ते त्याला सायनाईड पुरवू लागले, जे चांदी साफ करण्यासाठी वापरलं जातो. तो माणूस जेव्हा कोर्टात येतो तेव्हा राजकुमार त्यालाच आपल्या बोलण्यात अडकवतो. राजकुमार म्हणतो, जर त्याने मला सायनाईड विकलं असेल तर त्याच्याकडे त्याची पावती, रिसिप्ट असायला हवी, पण ती तर त्याच्याकडे नाही. असं म्हणून तो त्या माणसाला स्वतःच त्याच्या जाळ्यात अडकवतो. त्यामुळे घाबरून तो माणूस आपलं स्टेटमेंट बदलवतो, कारण त्याला भीती वाटते की त्याला जेल होईल. मग तो सांगतो की त्याने राजकुमारला कधीच सायनाईड दिलं नव्हतं. यानंतर केस महिनोन महिने चालत राहतो. वर्ष उलटतात, पण राजकुमार विरुद्ध कुठलाही ठोस पुरावा मिळत नाही. उलट तो मोकळेपणाने फिरू लागतो. भागवत या गोष्टीमुळे खूपच खचतो, कारण केस त्याच्या हातून निसटलेली असते आणि राजकुमार निर्दोष सुटणार हे जवळजवळ ठरलेलं असतं. तो आपल्या पत्नीशी बोलतो आणि ठामपणे सांगतो की त्या सर्व मुलींना तो न्याय मिळवून देणारच, एकही गुन्हेगाराला सुटू देणार नाही. एका लॉजच्या रिसेप्शनवर राजकुमारला कोणीतरी ओळखतं.
त्या भागातील पोलीस स्टेशनशी बोलल्यानंतर भागवतला समजतं की तिथे एक मुलगी बाथरूममध्ये सापडली होती, पण ती जिवंत होती. हे ऐकून भागवतला प्रचंड समाधान मिळतं. तो त्या मुलीचा शोध घेतो आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. तिथे त्याला कळतं की त्या मुलीचं नाव शालू आहे आणि तिच्यावर एका नर्सने उपचार केले होते. भागवत त्या नर्सला भेटतो. ती सांगते की शालूला औषध खाण्याची भीती होती, म्हणून तिने ते औषध फक्त थोडं चाटलं आणि सोडून दिलं. त्यामुळे ती पूर्ण सायनाईड घेत नाही आणि 40 दिवस कोमामध्ये राहते. ती वाचते. कोमातून उठल्यानंतर ती सतत रडत असते आणि नैराश्यात गेली होती. मात्र 1.5 वर्षापूर्वी तिचं लग्न झालं होतं आणि आता ती एका नव्या नावाने आणि नव्या ओळखीने आपल्या नवऱ्यासोबत आणि मुलीसोबत आनंदात जगत होती. तिने आपला भूतकाळ पूर्णपणे विसरला होता. पण भागवत तिच्याकडे विनंती करतो की तिने कोर्टात येऊन साक्ष द्यावी, कारण ही केस खूप महत्त्वाची आहे आणि त्यावरूनच राजकुमारला शिक्षा मिळू शकते. शालू म्हणते की तिला भीती वाटते. तिचं आयुष्य एकदा उद्ध्वस्त झालं होतं. आता ती पुन्हा त्या नरकात परतू इच्छित नाही. तिच्या नवऱ्याने तिला घर, कुटुंब आणि नवं आयुष्य दिलं आहे. भागवत खूप आग्रह करतो. शेवटी ती तयार होते, पण तिचा नवरा विरोध करतो, कारण समाज त्यांना पुन्हा त्रास देईल या भीतीने. तरीही एक दिवस धैर्य करून शालू कोर्टात येते. तिला पाहून राजकुमार हादरून जातो, कारण शालू म्हणजेच मीरा होती. हो, तीच मीरा जी त्या दिवशी वाचली होती, कारण तिला औषधांची भीती होती आणि तिने सायनाईड थुंकून टाकलं होतं. त्यामुळे ती 40 दिवस कोमात राहिली. शेवटी मीरा कोर्टात साक्ष देते आणि राजकुमारला सर्व गुन्ह्यांमध्ये दोषी ठरवलं जातं. एका प्रकरणात तर त्याला फाशीची शिक्षा दिली जाते. ही केस तब्बल 14 वर्ष चालली होती. राजकुमारने दया मागितली, पण मीराच्या धैर्यापुढे आणि भागवतच्या चिकाटीपुढे त्याला शेवटी शिक्षा मिळते. आणि या क्षणांवर भागवत Chapter 1 राक्षस हा चित्रपट इथेच संपतो. तर मंडळी, हे होतं भागवत Chapter 1 राक्षस या चित्रपटाचं संपूर्ण एक्सप्लेनेशन. तुम्हाला हा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.